धुळ्यात गुटखा बंदी नावालाच, मनसेने उधळले अन्न व औषध प्रशासनाच्या कार्यालयात गुटखा. महाराष्ट्रासह धुळे जिल्ह्यात गुटखा बंदी केवळ नावालाच दिसून येत असून सर्रासपणे शाळा महाविद्यालयाच्या परिसरात, शहरातले विविध भागात गुटखा विक्री मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी अन्न व औषध प्रशासनाच्या कार्यालयात जाऊन कार्यालय गाठत अधिकाऱ्यांसमोर गुटखा उधळला. शहरासह जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गुटखा तस्करी होत असताना नेमकी अन्न व औषध प्रशासनाची भूमिका काय, असा संतप्त सवाल या ठिकाणी मनसे पदाधिकाऱ्यांनी उपस्थित केला. तर आठ दिवसात गुटखा बंदी न झाल्यास मनसे स्टाईलने आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा या ठिकाणी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाला दिला आहे. मानवी जीवनास अपायकारक असलेल्या गुटख्यावर महाराष्ट्र सरकारने बंदी घातली असून सरकारने बंदी घातलेल्या असताना देखील धुळे शहरात, धुळे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गुटख्याची तस्करी होत आहे. ही तस्करी केवळ प्रशासनातल्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादामुळेच होत असल्याचा आरोप मनसेने केला असून त्यामुळे शाळा महाविद्यालय परिसरात सर्रासपणे विकल्या जाणाऱ्या गुटख्यामुळे विद्यार्थ्यांसह तरुण पिढीच्या आरोग्यावर घातक परिणाम होत असून अनेक व्यसनाधीन देखील होत आहेत. त्यामुळे शहरातील, जिल्ह्यातील विकल्या जाणाऱ्या गुटखा कारवाई करावी अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली. यावेळी मनसेच्या राज्य सचिव प्राची कुलकर्णी, जितेंद्र बैसानी, श्यामक दादाभाई, निलेश गुरव यांच्यासह मनसे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठेवतात का तुमच्यावर विश्वास?
मग
तुम्ही असं वागायचं? हं?
मोठमोठे पोस्टर लावायचे, जाहिराती करायचे, अँटी ड्रग्स दिवस साजरा करायचा. पंचवीस जून का अठ्ठावीस जूनला काहीतरी दिवस होता. त्या ड्रग्स त्या पोस्टरच्या एक्झॅक्टली बाजूच्या दुकानात भेटतंय. जैन ज्युनियर, जैन सिनियर कॉलेजच्या एक्झॅक्टली समोरचे दुकान आहे ते. हे एवढी विमल कुठून येते? ही विमल कुठून भेटतंय? सिगरेटी कस काय भेटतं विद्यार्थ्यांना? एका विद्यार्थीला पाठवलं होतं हे घ्यायला. कस काय देता अल्पवयीन मुलांना हे सर्व? याचे पुरावे आहेत माझ्याकडं. कोणाच्या आशीर्वादाने चालतं? काय झोपा काढता का आपला विभाग? काय झोपा काढता?
रूपक थोडं मागं रे, रूपक मागं थोडं.
हा?
जर सात दिवसात कारवाई नाही झाली तुमच्या अधिकाऱ्यांना सांगा.
नाही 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 ते तर मग
मागं थोडं.
हा.
तर काहीच नाही.
राष्ट्र नवनिर्माण सेनेचा सेनेचा सन्माननीय श्री राज साहेब ठाकरे यांचा, सन्माननीय श्री अमित साहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय श्री राज साहेब ठाकरे यांचा. कुठून भेटतंय सिगरेटी? कस काय भेटतं विद्यार्थ्यांना? एका विद्यार्थीला पाठवलं होतं हे घ्यायला. कस काय देता अल्पवयीन मुलांना हे सर्व? याचे पुरावे आहेत माझ्याकडं. कोणाच्या आशीर्वादाने चालतं? काय झोपा काढता का आपला विभाग? काय झोपा काढता?
रूपक थोडं मागं रे, रूपक मागं थोडं.
हा?
जर सात दिवसात कारवाई नाही झाली तुमच्या अधिकाऱ्यांना सांगा.
मागं थोडं.
नाही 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 ते तर मग तर काहीच नाही.
हा.
हा?
मी तर म्हणजे बरोबर काढेल अधिकाऱ्यांची. नाही नाही जन्मस्थान.
का मॅनपॉवर कमी पडते? नमस्कार, जय महाराष्ट्र. मी शामक दादाभाई, एक महाराष्ट्र सैनिक आणि माजी उपाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना धुळे.
आज आम्ही निवेदन दिलेलं आहे, अंमली पदार्थ आणि तंबाखूजनक पदार्थांची सर्रास विक्री धुळे शहरात आणि विद्यालय महाविद्यालयांच्या अंतर्गत शंभर मीटरच्या हद्दीत ही चालू असून आम्ही आज फूड अँड ड्रग इन्स्पेक्टर यांच्याकडे आलेलो आहोत. इथं आल्यावर आम्हाला असं निदर्शनात आलेले आहे की इथं हे कार्यालय संपूर्ण वाऱ्यावर सोडलेलं आहे. इथं कुठल्याही प्रकारचा अधिकारी नाही, इथं कुठल्याही प्रकारचं कोणीच वाली नाही ऑफिसला. धुळे शहरामध्ये आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये तंबाखू व गांजा येणार होता, याची माहिती आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना देण्यास आलेलो होतो. यांना आम्ही फोन केल्यानंतर आम्हाला कळलं की ते म्हणतात की इथं कोणीही असं उपस्थित नाहीये, तुमची तक्रार घेण्यास तुम्ही निवेदन द्या, आम्ही याच्यावर कठोर कारवाई करू. म्हणजे हा गांजा, ही तंबाखू धुळे शहरात येण्यास ते आता कुठल्याही प्रकारे थांबवू शकत नाही, थांबवू शकत नसून आम्ही त्यांच्याकडे सीओटी पी ए तीन दोन हजार तीन अंतर्गत त्यांच्याकडे अहवाल मागितलेला आहे. येत्या एक महिन्यात त्यांनी अहवाल सादर करायचा असतो, त्यांना दर एकवीस दिवसात सत्तावीस दिवसात असा जी आर असतो. त्यांनी असा कुठल्याही प्रकारचा त्यांच्याकडे अहवाल तयार नसून एन डी पी एस अंतर्गत एकोणावीसशे पंच्या पंच्याऐंशीच्या त्यांनी कुठल्याही प्रकारची कोणावरच कारवाई अद्याप केलेली नाही. आम्ही स्वतः गेलो होतो, विद्यार्थ्यांना पाठवलं होतं बरेचसे महाविद्यालय आणि विद्यालयांच्या जवळ, तिथं सर्रास तंबाखूची विक्री आहे, गांजा कोणाच्या घरात भेटतोय, कोणाच्या टपरीवर भेटतोय, कोणी महिला विकताय, याच्यावर कोण आळा घालणार आहे? आमच्या विद्यार्थ्यांना, धुळे शहराच्या युवकांना कोण जबाबदार या गोष्टीला? हे जर वाया गेले उद्या उठून यांच्या शरीराशी हानी झाली तर याला जबाबदार कोण राहणार आहे? असा आम्ही जाहीर निषेध करतो यांचा तीव्र शब्दामध्ये. धन्यवाद.